नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माझी शाळा सुंदर शाळा या विषयावरती सुंदर असा मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सुंदर काव्यपंक्तींसोबत प्रस्तुत केला गेला आहे. मला आशा आहे तुम्हाला हा निबंध नक्की आवडेल. तर चला मग सुरुवात करूयात. मज आवडते मनापासून ही शाळा, मज आवडते मनापासून ही शाळा, लाविते लळा जशी माऊली बाळा, लाविते लळा जशी माऊली बाळा. माझ्या शाळेचे नाव विद्या मंदिर आहे. मला माझी शाळा खूप आवडते. माझी शाळा माझं दैनंदिन आनंद आहे. ती सुंदर आणि सज्ज वातावरणात स्थित आहे. माझी शाळा आमच्या शहरातील प्रसिद्ध शाळांमधून एक आहे. माझ्या शाळेची इमारत खूप सुंदर आणि भव्य आहे. शाळा हे विद्येचे मंदिर आहे. शाळा विद्यार्थ्यांच्या भविष्याला उज्ज्वल बनवते. माझ्या शाळेत दूरदूरून मुले शिक्षण घेण्यासाठी येतात. माझ्या शाळेत एकूण पन्नास वर्ग आहेत आणि जवळपास साठ शिक्षक आहेत. बत्तीस सहाय्यक शिक्षक, एक प्राचार्य आणि पंधरा गेटकीपर आहेत. माझ्या शाळेतील मुख्याध्यापकांचे ऑफिस विशेष पद्धतीने सजवलेले आहे. ऑफिसमध्ये महात्मा गांधी सारख्या महान नेत्यांचे फोटो आहेत. याशिवाय कर्मचाऱ्यांसाठी वेगळी रूम, ग्रंथालय, संगणक कक्ष आणि प्रयोगशाळा आहेत. माझ्या शाळेतील ग्रंथालयात नव्या व जुन्या पुस्तकांना संग्रहित केले आहे. यामध्ये साहित्य, पाककला, इतिहास, विज्ञान, भूगोल इत्यादी पुस्तके उपलब्ध आहेत. शैक्षणिक साहित्य जसे की इयत्तेची पुस्तके इत्यादी देखील आम्हाला आमच्या शाळेतून मोफत दिली जातात.
माझ्या शाळेत अभ्यासाशिवाय सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भाग घेण्याची संधीसुद्धा दिली जाते. विद्यार्थी व विद्यार्थिनी बालदिवस, स्वातंत्र्य दिवस, प्रजासत्ताक दिन, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, महात्मा गांधी जयंती अशा विविध दिवशी भाषणे देखील होतात. याशिवाय शाळेत विविध विषयांवर वादविवाद स्पर्धा आयोजित केल्या जातात. यामुळे आमच्यात प्रामाणिकता, सहयोग, आनंद, शिस्त, नेतृत्व इत्यादी गोष्टींचा विकास होतो. माझ्या शाळेत सर्व काही व्यवस्थित व शिस्तपूर्ण आहे. शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांच्या विकासाच्या बाबतीत माझी शाळा नंबर एक आहे. मला माझ्या शाळेचा खूप खूप अभिमान आहे आणि मला माझी शाळा खूप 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 आवडते. येथील सर्व शिक्षक सदैव मदतीला तयार असतात आणि यासोबतच माझ्या शाळेचे वातावरणसुद्धा अतिशय निसर्गरम्य आहे. म्हणूनच माझी शाळा ही सर्वात सुंदर शाळा आहे. म्हणूनच म्हणावेसे वाटते की मानवतेच्या संस्काराचा मानवतेच्या संस्काराचा परिपाठातून जागर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे, शाळा माझी सुंदर आहे. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.